नमस्कार मित्रांनो, मी Akshay Chavan, Akshay Chavan vlog ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी आता आहे वेरवली गावात आणि वेरवली गावाचा हा सनसेट पॉईंट आहे. पाठीमागे डोंगर आहे इकडे, इकडे पण डोंगर आहे बघा पाठीमागे, खूप छान व्ह्यू आहे इथे. तर मी चाललो होतो लांजातून कोर्लेकडे, तर म्हटलं जाताना व्हिडिओ करूया. आता आपण तिथे मागे जाऊया आणि वरतून कसं दिसतं ना ते बघूया. दुपारची वेळ आहे, एक बारा वाजलेत. इकडे गाडी पार्क केली आहे. हा रस्ता आहे बघा इथे. इथला जो सगळा व्ह्यू आहे ना तो खूप छान आहे, बघण्यासारखा आहे, मस्त आहे. पाठीमागे पण खूप छान असं हिरवगार आहे डोंगर, पण तिथे आता आपल्याला जाता येणार नाही, ते वरती आहे खूप, त्याच्यामुळे लांब आहे. पण या ठिकाणावरून खूप छान असे ढग वगैरे दिसतात बघा. थोडं उंचावर आहे वातावरण हे, तर जागा आपण तिकडे जाऊया, चला जाऊया. या इकडे या इकडे गाडी पार्क केली आहे बघा. हा रोड आहे रस्ता जो की खाली वेरवली गावामध्ये जातो आणि या साईडला पाठीमागे लांजाकडे जातो. तर मी चाललोय वरती, खूप छान असे ढग आहेत बघा. त्यानंतर या ठिकाणी खवळ्याला पण खूप छान असे फुलं आलेत, त्याच्यामुळे खूप छान दिसतंय ते. जाऊया वरती थोडंसं पटापट पटापट, कारण ऊन पण तेवढंच आहे. वरतून कसं दिसतं ना ते पाहूया. तर चला जाऊया वरती. मित्रांनो, ढग बघा किती छान दिसत आहेत. थोडंसं वरती आलो इकडे, या ह्या ठिकाणी या ठिकाणी खाली रस्ता आहे जो की खाली जातो. इतकं लांब आलो आहे, तिकडे आपली गाडी आहे. हे बघा या साईडला पण खूप छान असं हिरवगार वातावरण आहे, हिरवा हिरवळ आहे सर्वत्र. दुपारचे बारा वाजल्यामुळे ऊन खूप आहे, पण काय माहिती आहे ही जागा जी आहे ना ती उंच आहे आणि उंच असल्यामुळेच इथे हवा चालते, त्यामुळे फारसा उन्हाचा तडाखा म्हणजे ऊन लागत नाही फारसं. त्यामुळे मी निवांत चाललो आहे. थोडंसं वरती अजून जायचं बाकी आहे. बघा ना, पूर्ण माळा म्हणजे टेकडी आहे, त्याच्यावरती कोणतीच जंगली झाडं नाहीत. आता इथे बघायला मिळतील ती काजूची दोन झाडं आहेत इकडे. या ठिकाणी पण एक काजूचं झाड आहे. वरती जाऊया, खूप छान वाटते. बरेच दिवस मी या रोडने प्रवास करतो कधी ना कधी. मला असं वाटतं वरती यावं, पण गाडीमध्ये माणसं असतात, भाडं असतं, त्याच्यामुळे येता येत नाही. आज मी रिकामी होतो तर म्हटलं जाऊयाच आज वरती. तर वरती आलो आता बघा, थोडासा दम लागलाय. वरती खूप मस्त असं प्लेन आहे वरती. या ठिकाणी बघा आलोय वरती. वातावरण खूप मस्त आहे, एक नंबर वाटते. फोटो काढूशी वाटतात, पण इथे फोटो काढायला माझं कोण नाही. दम लागलाय.
मस्त एकदम. या साईडला खाली गाव आहे, विवलीकडे जातो रस्ता, तो पण तुम्हाला मी रस्ता दाखवतो. हे बघा, ही जी काजूची झाडं आहेत ना, खूप छान वाटत आहेत. वारा असल्यामुळे ते असे आहेत, मस्त एकदम. पाहूया इकडचा निसर्ग, मस्त एकदम, खूप छान. हवा तर एकच नंबर लागते. आता याच्यावरती बरीच कसली कसली फुलं फुलली आहेत, ती पण मी तुम्हाला दाखवतो. नावं काय सगळ्याच फुलांची मला माहीत नाही आहेत. हे वरती सूर्य एकदम डोक्यावरती आलाय, मस्त वाटते. एक पाच दहा मिनटं थांबून मी जाणार आहे लगेच. संध्याकाळचं वातावरण तिथे खूप छान असतं. संध्याकाळच्या वेळेला कधी येता येईल काय माहीत नाही, बघूया आपण. कारण इथून सूर्यास्त खूप छान दिसतो. गुगल तुम्ही सर्च केलात ना मॅपमध्ये, तर या जागेचं नाव आहे ना ते असंच येतं की काहीसं की सनसेट पॉईंट वेरवली म्हणून. तुम्ही सर्च करा, मस्त आहे इथलं जागा जी आहे मस्त आहे. इथून बरंच काय काय दिसतं, धरण, दोन धरणं दिसतात, एक तलाव आहे तिकडे खेरवशेमधलं, त्यानंतर इकडे वेरवली वाडगावचं जे धरण आहे, असं इकडचा आजूबाजूचा परिसर दिसतो. हे बघा, मी आले वरती पूर्ण असं फिरलो, मस्त वाटलं. एकटाच आहे, ऊन आहे, पण संध्याकाळच्या वेळेचं वातावरण इथे खूप मस्त असणार आहे मित्रांनो, नक्कीच एक नंबर. हे बघा ढग पूर्ण हिरवं, मस्त वाटतंय. इथे बघा एक झाड आहे, सावली आहे एवढ्या पूर्ण ह्याच्यावरती, इथे सावली आहे, मस्त वाटते. झाडाखाली जाऊन बघूया आपण. हे बघा भारी वाटते एकदम, उन्हातून डायरेक्ट सावलीमध्ये, एकच नंबर. उन्हातून डायरेक्ट सावलीमध्ये आलोय, मस्त एकदम वातावरण. इथेच खाली रस्ता आहे, निवांत बसायला खूप छान आहे, वारा हवा लागते, मस्त आहे. ठीक आहे, तुम्हाला मी इथून हे दाखवतो, धरण आणि दिसतं ना, धरण दिसतं ते बाजूचा गाव वेरवली वगैरे काय काय दिसतं ना ते आपण बघूया. चला मित्रांनो, हे बघा, हेच ते धरण आहे वेरवलीमधलं. इथेच तो खाली बेर्डेवाडीचा धबधबा पण आहे, आपण बघितला मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर हे वेरवली गाव आहे इकडे असं खाली, इकडे मंदिरं वगैरे पण आहेत. इथे एक समोर मंदिर आहे, वेरवलीचं. त्याचबरोबर हे असं वातावरण आहे इकडचं. इकडे विवली वगैरे गाव आहेत, हे बघा इकडे. आणि इकडे तुम्हाला दिसतंय ना तेच ते खिरवशातलं तलाव आहे. मागच्या वेळेला मी त्या ठिकाणी गेलो होतो पण वेळ नव्हता त्यामुळे व्हिडिओ नाही करता आला. आता बघा या ठिकाणी आहे ना खूप छान अशी फुलं फुलली आहेत, ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे तुम्ही पाहिलं असणार नक्कीच. हे बघा, हे असं एक आहे. त्यानंतर अजून बरीच प्रकारचे आहेत, दाखवतो तुम्हाला मी, दिसतात का इकडे. हे बघा ह्या ठिकाणाची पण आहेत, ती पण खूप छान कलर. हे बघा कसं वाटते. इकडे इकडे ही निळ्या कलर रंगाची पण आहेत, हे बघा. त्यानंतर ही खवळ्याची पण आहेत आणि पण बऱ्याच कसले कसले आहेत. बघूया आपण जाताना खाली दिसतात काय ते. बघा आपली गाडी तिकडे आहे, एवढा वरती आलो मी. हे बघा ही आपली गाडी आहे, लांब आहे खूप. ह्या डोंगरावरती पण जायचं होतं पण वेळ नाही आहे, तर आता डायरेक्ट जाऊया गाडीकडे. जाताना तुम्हाला फुल दाखवतोय बघा, तिथे सोनतळणीची फुलं आहेत खूप छान अशी. हे अशी बऱ्याच प्रकारची कसले कसले आहेत, दाखवतो तुम्हाला. यांची नावं सगळ्यांचीच काय मला माहीत नाही आहेत, पण खूप छान आहेत. आवडलं इथे आल्यानंतर. ऊन आहे संध्याकाळच्या वेळेला तर खूप मस्त वाटलं असतं, पण ठीक आहे, वेळ नसल्यामुळे आणि गावापासून थोडं लांब असल्यामुळे यायला काही इकडे जमत नाही, खास वेळ काढून यावं लागेल. येऊ आपण संध्याकाळच्या वेळेला काहीतरी नक्कीच, तेव्हा तुम्हाला बघायला मिळेल इकडचं संध्याकाळचं वातावरण कसं असतं. आता मी आलो आहे खाली. हा मस्त वाटते, हवा लागते. अजून इथे बघा फुलं आहेत, हे बघा आपण एक कलरचे मस्त आहेत, इकडे आहेत इकडे आहेत, बऱ्याच प्रकारचे आहेत, आता दिसत नाही आहेत. वेळ झाला तर जाऊया. मित्रांनो मी आता आलोय खाली. तर धावत पळत जी भेट दिलेली आहे आता जी वेरवलीच्या सनसेट पॉईंटला, ती तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला सनसेट पाहायला आवडेल, सनसेट पाहायला आवडेल का हे पण मला कमेंट करून सांगा. म्हणजे आपण काहीतरी नक्कीच सनसेट बघायला येऊ. इथून कसं दिसतो, इथून सनसेट कसा दिसतो ते बघायला येऊ मित्रांनो. तर आता या व्हिडिओमध्ये मी इकडेच थांबतो. पुन्हा आपण भेटूया नक्कीच एका कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. खूप छान हवा लागते. टाटा.